चला तर करूया आज बटाटे वडे. त्यासाठी लागणारे साहित्य, मी बटाटे घेतले, ते मी उकडून घेतले आणि त्याचे साल काढून घेतलेले. वड्यांसाठी हा मसाला आहे. लसूण, जिरे, मिरची, अद्रक आणि ओवा हे आपण वाटून घेणार आहोत. हे अशा प्रकारे मी बटाटे स्मॅश करून घेतलेले आहे. असे पूर्ण बारीक करायचे, पूर्ण बटाटा असा. आणि हे मी वाटून वाटून घेतलेले वड्यांसाठी. आता आपण याला फोडणी देऊया. पण फोडणीसाठी कढई ठेवली, त्यात मी आता तेल टाकते. तेल आपण थोडंसं कमी टाकूया. तेल आपलं चांगलं गरम झालंय. आता आपण त्यात पहिली मोहरी टाकू. आता आपण कढीपत्ता ॲड करू, हिंग, त्यासाठी वाटलेला मसाला आता ॲड करू. अशा प्रकारे आपला मसाला भाजून झाला. त्यात आपण हा बटाटा मिक्स करू याच्यात. त्यात एक चमचा मीठ ॲड करू, कोथिंबीर. जास्त तेल नाही टाकायचं, त्यातले गोळे होणार नाही नाहीतर. अशा प्रकारे आपली वड्याची भाजी तयार आहे. आता आपण हे साईडला करून घेऊ आणि थंड झाल्यावर गोळे करूया आपण त्यातले. आता आपण वडे बनवण्यासाठी बेसन पिठाचं बॅटर बनवून घेऊ. त्यात मी एक चमचा मीठ ॲड करते. हा खायचा सोडा आहे, तो आपण याच्यात ॲड करू. थोडी हळद घेऊ. थोडं थोडं पाणी ॲड करून आपण याच्याने मिक्स करू. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला बॅटर तयार करायचं. नाही जास्त घट्ट करायचं, नाही जास्त आपल्याला पातळ करायचं, मीडियम करायचं एकदम असं. वडे तळायसाठी मी कढई ठेवली होती, आता ती गरम झाली. आता मी तेल ॲड करते त्यात. बघा, तेल हलकंसं गरम होऊन देऊ आपण आता. तोपर्यंत आपण वडे करून घेऊ. असं सर्व एकजीव केला बघा, हातानेच करायचं, छान होतात हाताने केल्याने. आणि असे तुम्हाला जसे आकार पाहिजे तसं तुम्ही घ्या. बघा असं.
कशा हे बघा, अशा प्रकारे मी गोळे करून घेतले. बटाटा चांगला मऊ शिजला पाहिजे, मग गोळे छान होतात आणि चवीला बी चांगले लागतात. पिठामध्ये आपण या चण्याच्या पिठामध्ये आपण कोथिंबीर टाकू. परत अशी हलवून घेऊ. हे बघा, असा घ्यायचा आणि एक एक वडा असा डीप करायचं आणि हळू सोडायचा. तेल गरम असतं, हळू सोडा. जास्त तेल गरम होऊन द्यायचं नाही, नाही तर वडे जळल. गॅस आता आपण मंद आचेवर करूया. हे बघा, कसे मस्त आपले वडे तयार आहे. आता आपण हे काढून घेऊ आणि बाकीचे सर्व असेच करून घेऊ. अशा प्रकारे मी दुसरे वडे पण तळायला ठेवले. आता त्यात मी मिरच्या टाकते. मिरच्या बी आपल्या फ्राय होतील, तळून निघतील चांगलं. हे अशा प्रकारे याच्यात टाकले का मिरच्या बी अशा तळून निघतात. आपल्याला याच्यात वड्यांसाठी बुंदी, वड्यांमध्ये बुंदी टाकायची असेल पावामध्ये तर ती पण आपण करू शकतो, खारी बुंदी. याच्यातच मिक्स करायची ती बुंदी पण याच्यातच तळायची वड्यांबरोबर, छान होती. प्रकारे आपले हे वडे पण तयार आहे. ही अशी मी चटणी तयार केली. या चटणीचा व्हिडिओ मी पहिला टाकलेला आहे सँडविच बरोबर, तुम्ही ती बघू शकता. खायला चांगली चवदार लागते, तुम्ही करून बघा, छान लागते. आता हे आपण पावाला लावूया. ती आपण बुंदी तयार केली ती पण आपण अशी टाकून देऊया, अशी ॲड करू त्याच्यात पावाबरोबर. आणि एक एक वडाचा आपण लाल मसाला पण टाकू शकतो आपण. असं दुसराही पाव तयार करते. हे असा आपला वडापाव तयार आहे. असा हा आपला मुंबईचा फेमस वडापाव तयार आहे. खाऊन बघा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.